बदलापूरमध्ये एरावत हॉस्पिटलतर्फे ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस मंथ निमित्त विशेष आरोग्य शिबिर सुरू झाले आहे. महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरविषयी जागरूकता वाढवून "अर्ली डिटेक्शन सेव्ज लाईफ" हा संदेश देण्याचा उद्देश या उपक्रमामागे आहे. शिबिरात मोफत तपासण्या, सेल्फ डिफेन्स ॲक्टिव्हिटी आणि तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन मिळणार आहे. "सेट हर फ्री" या ब्रीदवाक्याखाली आयोजित हा कॅम्प आजपासून सुरू झाला असून महिलांनी आपल्या आरोग्याकडे जागरूकतेने पाऊल उचलावे असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी स्वप्नाली. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अनेक अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून, कॅम्पच्या माध्यमातून आपण डॉक्टर श्रेयस शेळके जे आहेत त्यांचे विविध कॅम्प बदलापूर शहरामध्ये आयोजित होत असतात. आज देखील एरावत या हॉस्पिटलमध्ये भव्य दिव्य अशा विविध कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती जर आपण बघत असाल तर या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत, परंतु त्याचबरोबर अ, अमरनाथ आमदार डॉक्टर बालाजी किनेकर सर आपल्यासोबत असणार आहेत. त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आपण. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
अ, काय बोलाल, आज काय माहिती द्याल का?
मी आज डॉक्टर शेळके यांचं मी खूप खूप आभार मानतो. अंबरनाथ आपल्या बदलापूरच्या नागरिकांच्या वतीने आज त्यांनी, ते मोठे अँकोलॉजिस्ट आहेत, आज त्यांनी एक मोठा कॅम्प ठेवलेला आहे आणि त्या कॅम्पची पूर्ण माहिती ते तुम्हाला देतील.
नक्कीच. डॉक्टर श्रेयस शेळके आपल्यासोबत असणार आहे. नमस्कार डॉक्टर.
हॅलो.
अ, काय माहिती द्याल डॉक्टर, आज कुठले कुठले कॅम्प जे आहेत आपण ऑर्गनाईज करत आहात?
सो ऑक्टोबर हा ब्रेस्ट कॅन्सर अवेअरनेस मंथ म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने आपण सेट हर फ्री म्हणजेच अभयापासून मुक्ती अशा थीमने हा कॅम्प अरेंज केलेला आहे. First of all, I would like to thank Doctor Sumedh Kirdak sir आणि ठाणेकर सर, who are the management of this hospital.
नक्कीच.
त्यांनी मला अलाव केलं की ह्या कॅम्प दरद्वारे आपण अराऊंड हंड्रेड पेशंट्सला रीच आउट करण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये thermal breast cancer screening, bone mineral density आणि सी बी सी अशा चाचण्या निशुल्क म्हणजे पूर्णपणे फ्री आपण देणार आहोत पेशंट्सला. यामध्ये आम्ही जेनेटिक काउन्सिलिंग, म्हणजे जर कोणाला घरी ब्रेस्ट कॅन्सर असेल, म्हणजे बहिणीला, आईला वगैरे, तर त्यांना काय किती पर्सेंट रिस्क आहे ते पण आपण या ब्रेस्ट कॅन्सर कॅम्पतर्फे सांगणार आहोत. आणि आपण अराऊंड हंड्रेड बलून्स आज रिलीज केले आहे, सिम्बॉलिक की आपण अराऊंड हंड्रेड बेनिफिशरीजला त्यांच्या ब्रेस्ट कॅन्सर रिस्कबद्दल, डाऊट्सबद्दल पूर्णपणे अ, मुक्त करणार आहोत. असा हा एक छोटासा आपल्याकडून उपक्रम आहे.
अ, किती जणांनी आज बेनिफिट घेतला या कॅम्पचा?
आतापर्यंत पंचवीस पेशंट्सचं स्क्रीनिंग झालेलं आहे आणि त्यांचा काउन्सिलिंगसुद्धा संपलेलं आहे.
धन्यवाद. डॉक्टर सुमित सर आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशी संवाद साधूया आपण. नमस्कार डॉक्टर. डॉक्टर, काय माहिती द्याल आज?
हां, अम, बऱ्याचदा असं होतं की ज्या महिला असतात तर त्या अ, त्यांच्या हेल्थबद्दल अ, तेवढा जागरूकता न ठेवता फॅमिलीकडेच नेहमी लक्ष देण्याचा अ, त्यांचा दृष्टिकोन असतो. पण त्यांच्यासाठी थोडंसं आपल्या अ, पद्धतीने आम्ही काही करू शकत असू तर त्यासाठी श्रेयस सरांनी जेव्हा आम्हाला अप्रोच केला की असा आपल्याला एक कॅम्प ऑर्गनाईज करायचा आहे, तर मी डेफिनेटली त्यांना म्हटलं की आपण इथे अशा प्रकारे हा कॅम्प ऑर्गनाईज करू शकतो आणि त्या पद्धतीने मेहनत घेऊन आम्ही आज तो कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. आम्हाला जो अ, प्रतिसाद मिळतो आहे त्याबद्दल म्हणजे खूपच आम्हाला छान प्रतिसाद मिळाला आहे.
नक्कीच, धन्यवाद डॉक्टर.
हां, ओके.
अ, ठाणेकर सर आपल्यासोबत असणार आहेत.
सांगायचं आहे की एक फ्री बुकलेट आहे ज्यामध्ये आपण कॉमन ब्रेस्टबद्दल मिसकन्सेप्शन्स आहेत, त्या आम्ही एक बुकलेट इथे फ्री अवेलेबल आहे, जे कॅम्प अरेंज अटेंड करू शकले नाही आहेत त्यांना, की ज्याबद्दल लहान मुलांचे कॅन्सर्स, फिमेल्समधले कॅन्सर, पुरुषांमधले कॅन्सर, त्याच्या अर्ली डिटेक्शनसाठी काय सिमटम्स असतात, काय टेस्ट करू शकतं, याबद्दल ही फ्री माहिती ह्यामध्ये आहे.
ओके, हां, ओके, हम्म, हम्म, हम्म. ओके, हम्म. ओके, आज किती वाजेपर्यंत आहे कॅम्प?
जर आज सहापर्यंत आहे camp, so anybody wants they can come.
नक्कीच, धन्यवाद. अ, ठाणेकर सर आपल्यासोबत असणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
छान, आज या ठिकाणी बघून देखील छान वाटलं तुम्हाला, <laughs> काय माहिती.
नमस्कार मॅडम. अ, अ, सर्वप्रथम तर डॉक्टर शेळके आणि डॉक्टर किर्दक सरांच्या माध्यमातून जे ब्रेस्ट कॅन्सर अ, चा कॅम्प इथे बदलापूरला अ, ऐरावत हॉस्पिटलमध्ये बनतोय आणि मला वाटतं सकाळी दहापासून ते संध्याकाळी सहापर्यंत त्यांनी भरपूर ह्या कॅम्पमध्ये आत्तासुद्धा मी आल्यानंतर बघितलं, बराचसा प्रतिसाद मिळालेला आहे आणि मी ह्या सर्व टीमचे एक आभार मानतो आणि बदलापूरतर्फे की बाबा अशा विविध कॅम्प करताना बऱ्याचशा नागरिकांना त्याचा ट्रीटमेंट मिळून जाते आणि त्याबद्दल मी नेहमीच आणि पुढील या वाटचालीसाठी पण डॉक्टरांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. मॅडम आपल्यासोबत असणार आहे, मॅमशी संवाद साधूया. मॅडम, एकंदरीत महिलांसाठी खूप चांगला हा अवेअरनेस प्रोग्राम आहे, या ठिकाणी कॅम्प आहे, काय बोलाल?
नमस्ते सगळ्यांना. खरं तर बदलापूर सारख्या ठिकाणी ह्याची खूप गरज होती. तर अ, पहिल्यांदा तर सगळ्या शेळके, डॉक्टर शेळकेंचं आणि डॉक्टर सुमेध सरांचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी हे पूर्ण शिबिर अरेंज केलेलं आहे आणि पूर्ण टी I S तर्फे आणि पूर्ण ठाणेकर ग्रुपतर्फे सर्वांचे धन्यवाद. अ, पण मला काय वाटतं, या सगळ्या बदलापूरसारख्या ठिकाणी हा शिबिर होतं, ह्याचा सगळ्या बदलापूरमधल्या सगळ्या महिलांनी याचा फायदा घ्यायला पाहिजे. खरं तर हे गरज होती आणि ती या ठिकाणी पूर्ण होते.
नक्कीच,
आज फुल डे कॅम्प सुरू आहे, सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सहापर्यंत याचा टायमिंग आहे. तर सगळ्या महिलांनी याचा जरूर फायदा घ्यावा. याच्यातील अवेअरनेस क जाणून घेणं खूप गरजेचं आहे. याच मना ह्या शिबिराद्वारे टेस्ट करून आपल्या मनातील जी शंका आहे त्याचं पूर्ण सोल्युशन इथं निघणार आहे आणि हा कॅम्प पूर्ण फ्रीमध्ये आहे, याचं सगळ्यांनी नोंद घ्यावी.
नक्कीच, धन्यवाद. अ, काही पेशंट्स आहे इथे ज्यांनी याचा अ, लाभ घेतला, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅम.
अश्विनी खोत माझं नाव.
नक्कीच, काय बोलाल आज या कॅम्प बद्दल?
आणि ते कॅम्प म्हणजे खूप चांगली माहिती भेटली मला. म्हणजे दोन्ही ज्या टेस्ट, पहिलं ब्रेस्ट कॅन्सरबद्दल जे झालं त्यामध्ये पण माझे रिपोर्ट्स वगैरे नॉर्मल आहेत, पण एक चांगली माहिती मिळाली.
हं, हं.
बोन टेस्टमध्ये थोडंसं कॅल्शियम कमी असल्यामुळे काही औषधं घेतली पाहिजेत काय, त्याची माहिती त्यांनी दिली आणि चांगलं छान वाटलं.
एक छान वाटला हा कॅम्प? बदलापूरमध्ये याआधी कधी बघितला होता असा कॅम्प?
मी अंबरनाथवरून इथे आले.
अंबरनाथवरून आलं, क्या बात आहे, छान, मस्त.
<laughs>
सर, ही प्रोसेस कशी असते, काय माहिती द्याल डॉक्टर?
सो अशी एक प्रायव्हेट रूम असते ज्यामध्ये आपल्यासोबत टेक्निशियन आहे मिस कुलकर्णी म्हणून आणि त्यांच्याकडे त्यांनी त्यांचा डिव्हाइस सगळं काही आणलेलं आहे.
हं, हं, हं.
हा थर्मल कॅमेरा आहे आणि अशा प्रकारे कर्टनच्या मागे पेशंट बसलेला असतो आणि ह्यातमधून इमेज कॅप्चर होते ब्रेस्टची आणि त्यामधून एक ऑटोमेटेड रिपोर्ट जनरेट होतो अशा टाईपचा. सो त्यामधून आपण ब्रेस्ट कॅन्सरची रिस्कचा स्कोर निघतो one two three four five six. त्यामध्ये सिक्स म्हणजे हायेस्ट स्कोर असतो, म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर रिस्क खूप जास्त आहे आणि एक म्हणजे ऑलमोस्ट नेग्लिजिबल रिस्क, म्हणजे पेशंटला ब्रेस्ट कॅन्सरची काहीच भीती नाही आहे.
ओके,
सो असे शंकेचं निरसन आपण करण्याचा प्रयत्न करतो आहे ह्याच्यात.
म्हणजे प्रायव्हसी पूर्ण आहे.
हो, प्रायव्हसी म्हणजे कुठं पेशंट ह्या मागे जातात आणि त्यानंतर त्यांना इथून फिमेल टेक्निशियन इन्स्ट्रक्शन येतं, रूम is locked, आपल्याला तसं काही कोणी टचसुद्धा करत नाही आणि लगे इमिजिएटली रिपोर्ट जनरेट होतो आणि तो पेशंटला मेल आणि व्हॉट्सॲप पण केला जातो नेक्स्ट डेला.
हं, हं, हं. नक्कीच नक्कीच, छान, Thank you.